जत तालुक्यातील व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या विकासकामात वारंवार अडथळा आणून विकासकामे विनाकारण अडवून ठेवणाऱ्या विद्यमान उपसरपंच यांच्यासह पाच ग्रामपंचायत सदस्यांना विभागीय आयुक्तांनी दणका दिला आहे. विकासकामात अडथळे आणल्याचे सिद्ध झाल्यानंतर त्यांना अपात्र करण्यात आले असून या निर्णयामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या पंचवार्षिक निवडणुका पार पडल्यानंतर येथे लोकनियुक्त सरपंच म्हणून श्रीमती पूनम भगवान तुराई यांची निवड झाली होती. त्यांनी आपला कार्यभार स्वीकारल्यानंतर गावच्या विकासासाठी विविध विकास कामे शासनाच्या माध्यमातून राबवण्याचा निर्णय घेतला. त्या दृष्टीने अनेक प्रस्ताव तयार करून ते मंजूर करून घेत गावच्या विकासाला बळकटी देण्याचा प्रयत्न करत होते. परंतु येथील सहा सदस्यांनी शासकीय व विकास कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. विकास कामांना विरोध करणे, ग्रामपंचायत ठराव नाकारणे, त्यास विरोध नोंदवणे यामुळे गेली दोन वर्ष येथील सर्व विकास कामे ठप्प झाली होती. या विरोधात सरपंच पूनम तुराई यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे येथील सहा सदस्य यांच्या विरोधात अपील केले होते. यावर चौकशी समितीच्या अहवालानंतर तो अहवाल विभागीय आयुक्त यांच्याकडे सुनावणीसाठी ठेवण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार पुणे विभाग यांनी या प्रकरणाची चौकशी व ऑनलाईन सुनावणी घेत कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी व्हसपेठ ग्रामपंचायतीच्या सहा सदस्यांना अपात्र करण्यात येत असल्याचा निर्णय गुरुवारी दिला आहे. त्यानुसार येथील उपसरपंच श्रीमती अर्चना विक्रम घोंदे घोदे, सदस्य श्रीमती शहानूर अल्लीसो नदाफ, श्रीमती संगीता तानाजी हुवाळे, श्रीमती सुमन विकास जाधव, आप्पासो गुंडोपंत लेंगरे, अंकुश मारुती कांबळे यांना अपात्र करण्याचा निर्णय देत सदर ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार तेवीसचे उर्वरित कालावधीसाठी ग्रामपंचायतीचे सदस्य पदावरून काढून टाकण्यात येत असल्याचा निकाल दिला आहे. शिवाय तशा माहितीचे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना माहितीसाठी पाठवून पुढील कार्यवाहीचा आदेश देण्यात आला आहे. या निकालानंतर गावकऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.